ॐ राम कृष्ण हरि.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या श्रीचरणी तसंच स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी दंडवत करून, श्री सद्गुरूंच्या चरणी दंडवत करून आपण अभंग ज्ञानेश्वरी 11वा अध्याय त्याच्यावरच्या 5व्या चिंतनाला सुरुवात करूया. कालच्या भागामध्ये असं आपण पाहिलं की अर्जुनाला खरं तर संकोच होतोय की आपला अधिकार नाही आणि तरी आपण काहीतरी मागणी करतोय. पण त्याच वेळेला अर्जुन असा विचार करतो की हे जर मी मागितलं नाही तर मला मिळेल कसं? शेवटी आपण मागण्याचं काम करू, पुढे देवांना जे योग्य वाटेल ते देव करतील आणि जे देव करतील त्याच्यावरती आपण समाधानी राहू. आणि म्हणून अर्जुन आता आपलं मागणं मांडणार आहे. आणि अर्जुनाच्या त्या बोलण्यातला भाव इतका गोड आहे, इतका सुंदर आहे की प्रेममूर्ती भगवंत त्या भावाला प्रतिसाद देऊन विश्वरूप दर्शन घडवणार आहेत असं आपण पाहिलं. अर्जुनाचा अधिकार काय आहे? जरी अर्जुन स्वतःला म्हणतो की माझा अधिकार नाही, तरी अर्जुनाचा अधिकार काय आहे? पहिलं म्हणजे अर्जुन या शब्दाप्रमाणेच अर्जुन हा अतिशय सरळ मनाचा आहे. अर्जुन अत्यंत सरळ आहे. म्हणजे ज्याला आपण व्यावहारिक भाषेत छक्के पंजे म्हणतो तसलं काही त्याच्याकडे नाही. दुसरं असं की त्याचं भगवंतांवरती आत्यंतिक प्रेम आहे. एकदा सात्यकीने प्रश्न विचारला होता भगवंतांना की देवा, तुम्ही सारखं अर्जुन अर्जुन करता, आम्ही सगळे तुमच्या आसपास असताना तुम्हाला आमची आठवण नाही आहे. देव म्हणाले ते जाऊ दे, तो झोपलाय त्याला उठव, किती वेळ झोपायचं. सात्यकी न बोलता अर्जुनाच्या महालाकडे आला. अर्जुन आतमध्ये पलंगावरती झोपला होता आणि जेव्हा सात्यकी महालाच्या दरवाजामध्ये आला त्यावेळेला त्याला कृष्ण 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 असं नाम ऐकू यायला लागलं. म्हणाला बहुतेक अर्जुन जागा असावा. आत डोकावून पाहिलं तर अर्जुन गाढ झोपलाय. म्हणून तो थोडा पुढे आला. कृष्ण नाम तर ऐकू येत आहे पण अर्जुन तर झोपलाय, मग नाम कोण घेत आहे? म्हणून जरा पुढे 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 येऊन त्याने पाहिलं तर अर्जुनाच्या केसातून सुद्धा कृष्णनामाचा घोष होत होता. मुखातून नाम येणं हे सुद्धा दुर्मिळ असं आपण म्हणतो. इथे तर नाम इतकं मुरलं की रोमारोमातून ते नाम ऐकू येत होतं. हा अर्जुनाचा अधिकार आहे. आणि म्हणूनच ज्ञानेश्वर माऊलींनी अर्जुनाला सख्य भक्तीची मातृका असं म्हटलंय.
भगवंतांचा अर्जुन हा प्राणसखा आहे असं स्वामी स्वरूपानंद म्हणतात. आणि मग आता अर्जुन भगवंतांची संवाद करू लागतो. हा आता आपण आलो 11व्या अध्यायातला पहिला श्लोक, त्या पहिल्या श्लोकापर्यंत. आणि अभंग ज्ञानेश्वरीचा विचार केला तर 91व्या अभंग चरणापर्यंत आपण आलो की देवा, तुम्ही माझ्यासाठी ज्या शब्दातीत गोष्टी आहेत ना, त्या शब्दातीत गोष्टीसुद्धा प्रकट केलेल्या आहेत. शब्दातीत म्हणजे ज्या शब्दाच्या पलीकडे आहेत, ज्या शब्दांमध्ये सांगता येत नाहीत त्या, अशा अनेक गोष्टी तुम्ही प्रकट केल्यात. ज्या ज्या गोष्टी तुम्ही शब्दांपासून लपवून ठेवल्यात, ज्या गोष्टी तुम्ही आत्तापर्यंत दाखवल्या नाहीत, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला दाखवून दिल्यात. ज्या आत्मज्ञानासाठी नीलकंठ अर्थात भगवान शंकरांनी आपलं ऐश्वर्यसुद्धा कुरवंडी केलं. कुरवंडी केलं म्हणजे ओवाळून टाकलं. एखादी गोष्ट दृष्ट लागू नये म्हणून ओवाळून टाकतात ना, त्याला कुरवंडी म्हणतात. आणि त्या कुरवंड्या असतात, त्या कुरवंड्या पाण्यामध्ये सोडून द्यायच्या असतात किंवा त्या अग्नीमध्ये टाकायच्या असतात. दृष्ट काढल्यावर आपण करतो तसं. आणि हा कुरवंडी शब्दप्रयोग कुठे येतो? तो युगे 28 विटेवरी उभा या आरतीमध्ये येतो पहा. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती. आणि मग पुढे काय करतात? चंद्रभागेमध्ये सोडून या देती. त्या चंद्रभागेमध्ये सोडून दिल्या जातात. म्हणजे ती दृष्ट काढली आणि ती दृष्ट याच्यामध्ये सोडून दिली. तसं त्या नीलकंठ भगवान शंकरांनी सुद्धा आत्मज्ञानासाठी ऐश्वर्यसुद्धा ओवाळून टाकलं, त्याची कुरवंडी करून टाकली. आणि ती वस्तू तुम्ही मला एकाएकी दाखवून दिली, अकस्मात दाखवून दिली. आणि आता मी असं बोलू तरी कसं की आम्ही तुझं ऊन असू काय भिन्न अंतर्यामी. खरं तर तुम्ही आणि मी एकच आहोत. देव पाहावया गेलो, देव होवोनिया ठेलो, या वचनाप्रमाणे देव पाहायला गेलो आणि देवच झालो, अशीच माझी अवस्था झाली आहे देवा. पण खरं सांगायचं तर मी मात्र मायामोहाच्या महापुरामध्ये बुडून गेलो होतो आणि देवा तुम्ही कृपावंत होऊन मला त्या मोहातून बाहेर काढलात. म्हणून तुमच्याशिवाय मला दुसरा कोणी नाही. आमचे उद्धार करते तुम्हीच एकमात्र आहात. खरं तर मी आत्तापर्यंत मी अर्जुन म्हणजे देहरूप, या देहाचाच अभिमान बाळगून होतो आणि म्हणून मी कौरवांना आपले स्वजन म्हणत होतो, आपले नातेवाईक असं म्हणत होतो, त्यांच्याबरोबर युद्ध नको असं म्हणत होतो. मला असं वाटत होतं की या स्वजनांना, नातेवाईकांना मारलं तर मला दुर्गती प्राप्त होईल. आणि खरं सांगायचं तर हे एक दुष्ट स्वप्न होतं.
पण देवा तुम्ही मला त्याच्यातून सावध केलं, मला त्याच्यातनं बाहेर काढलं. जसं एखादी विहीर आहे, कूप, कूप म्हणजे विहीर, त्या विहिरीमध्ये पाणी आहे आणि त्या विहिरीच्या काठावर एक सिंह आला. त्या सिंहाने जर समजा त्या विहिरीत पाहिलं तर त्याला पाण्यामध्ये आपलंच प्रतिबिंब दिसतं. ते प्रतिबिंब दिसल्यानंतर जर त्या सिंहाला असं वाटलं की दुसरा एक सिंह आतमध्ये बसला आहे, आता विहीर कुठली आणि काय कुठलं, त्याला वाटेल ती गुहा आहे, आपल्यासारखाच तो आहे, आणि असं समजून जर त्या सिंहाने उडी मारली पाण्यामध्ये तर त्याचं काय होईल, तो बुडून मरेल. ठीक का? आठवत असेल तर ही गोष्ट आपण लहानपणी प्राणीकथा, पंचतंत्र, इसापनीती वगैरे अशा प्राणीकथांमध्ये वाचलेली आहे. पण ही गोष्ट ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी सांगितली आहे. इसाप वगैरे हे नंतरचे आहेत हो, माऊली आधीचे आहेत. म्हणजे किती गोष्टी आपल्याला आधी या लोकांनी सांगून ठेवल्या आहेत, महात्म्यांनी सांगून ठेवल्या आहेत. आपण पहा, कथेचा शेवट वेगळा आहे. अर्जुन म्हणतो, कुपी प्रतिबिंब आपुलेच पाहे, उडी घालीत आहे सिंह तेथे, तोची तया कोणी धरोनी राखावे, तैसे मज देवे वाचविले. आता तो सिंह आतमधल्या सिंहाला मारायला उडी घालणार, तेवढ्यात कोणीतरी येऊन त्याला थांबवावं की अरे वेड्या, ते प्रतिबिंब आहे, तूच खरा आहेस, ही जाणीव करून द्यावी. तसं देवा तुम्ही मला स्वरूपाची ओळख करून दिलीत आणि मला वाचवलत. ही गोष्ट वेगळी झाली. नाही तर तिथे कशी गोष्ट होती की त्या सशाने सिंहाला त्या विहिरीपर्यंत नेलं, त्याला ते पाण्यात ते दिसलं आणि मग त्याने उडी मारली आणि तो मेला. इथे त्याला मारलं नाही, ते वाचवल्याची गोष्ट आहे बघा. एरवी अनंता मी तरी साचार ऐसाचे निर्धार केला होता की देवा मला तर असं वाटलं होतं की नाही तर मी संपलोच असंच वाटलं होतं, पण देवा तुम्ही मला जागं केलं, मला भानावरती आणलं, लाक्षागृहात आम्हाला वाचवलंतच, लाक्षागृही आम्हा संरक्षिले साच, ते तो देहासीच होते भय, परी आता येथे चैतन्यासकट होत होता घात सर्वस्वाचा. इथे तर चैतन्यासकट सगळ्याचा घात झाला असता, पण देवा तुम्ही प्रकट झालात आणि वाचवलात. ज्याप्रमाणे हिरण्याक्षाने पृथ्वी पळवली होती, दुराग्रहरूपी दैत्य हिरण्याक्ष घेऊनिया पक्ष असत्याचा, मारोनी काकेस बुद्धी वसुंधरा. की त्या हिरण्याक्षाने पृथ्वी पळवली, त्याप्रमाणे माझ्याकडे एक हिरण्याक्ष झाला. कोणता? दुराग्रह रूपी हिरण्याक्ष.
मग त्याने कुठली पृथ्वी पळवली? तर बुद्धिरूपी पृथ्वी पळवली. आणि तो कुठे लपून बसला? तो हिरण्याक्ष गेला समुद्रामध्ये. मग हा हिरण्याक्ष म्हणजे दुराग्रहरूपी हिरण्याक्ष बुद्धिरूपी पृथ्वीला घेऊन गेला कुठे? तर मोहार्णव. मोहार्णव अर्थात मोहाचा समुद्र, त्या मोहसागरात जाऊन लपला. पण देवा, तुम्ही पुन्हा एकदा माझ्यासाठी तो वराह अवतार घेतलात आणि माझी बुद्धी परत इथे आणून दिलीत. म्हणजे पुन्हा पहा की भगवद्गीतेच्या शेवटच्या अध्यायामध्ये अर्जुन कबूल करतो, नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा, की माझा मोह नष्ट झाला, मला माझ्या कर्तव्याचं भान आलं, माझ्या स्वरूपाची ओळख झाली. पण खरं तर ती ओळख 11व्या अध्यायातच झाली आहे. पहा, या अध्यायातच अर्जुनाने स्पष्ट कबुली दिली, देवा तुम्ही मला भानावरती आणलात. मग तुम्ही म्हणाल मग पुढचे अध्याय कशाला? तर भगवंतांनाच ते अध्याय प्रकट करायचे आहेत. अर्जुन हा योग्य श्रोता आहे आणि अर्जुनाच्या निमित्ताने हे ज्ञान पुन्हा एकदा आपल्याला देता येणार आहे, हे जाणून भगवंतांनी अर्जुनावरती मोहाचा प्रयोग केला आहे. नाहीतर अर्जुन आणि कौरव समूह यांचं युद्ध याही आधी झालेलं आहे आणि आत्ताचं जे निर्णायक युद्ध आहे त्या युद्धामध्ये आपले भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य असे आचार्य समोर उभे राहणार आहेत, आपले बांधव उभे राहणार आहेत. हे काय अर्जुनाला माहीत नव्हतं का? युद्धाची तयारी करतानाच माहीत होतं. शंकराकडून अस्त्र घेताना त्याला कल्पना नव्हती का आपण कोणाविरुद्ध वापरायची आहेत ती. मग तरीसुद्धा तो मोह कसा तयार झाला? तर त्या मोहरूपी शक्तिपाताचा प्रयोग भगवान श्रीकृष्णांनीच अर्जुनावरती केला की ज्या निमित्ताने हे ज्ञान आपल्याला अर्जुनाला देता येईल आणि अर्जुनाच्या निमित्ताने हे ज्ञान सर्वांपर्यंत पोचेल. ही भगवंतांचीच एक लीला आहे. भगवंतांना अर्जुन सांगतो, तुझ्या प्रसादेची प्रभो निस्संदेह नष्ट झाला मोह सर्व माझा. माझा 100% पूर्ण मोह नष्ट झाला. दिव्य आनंदाच्या सरोवरातील जणू सुनिर्मल पुंडरीक. पुंडरीक म्हणजे कमळ, की दिव्य निर्मळ अशा <clears throat> दिव्य निर्मळ आनंदाच्या सरोवरातलं हे पुंडरीक म्हणजे कमळ आहे. कसं आहे ते? सतेज कोमल. आणि असं ते सतेज कोमल असं कमळ आहे, पण ते कमळ उमलतं कधी? कमळ उमलतं ज्या वेळेला सूर्यप्रकाश येतो तेव्हा, सूर्य उगवतो तेव्हा. आणि ती कृपावृष्टी करणारे तुम्ही आहात. आणि म्हणून म्हणाले, देवा तुमच्या कृपेने माझ्यातला माया मोह विलय पावला, त्याचं आश्चर्य काय? देवा मी तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो की माझा उद्धार झाला.
हा भाव आपल्याला आठवत असेल तर 10व्या अध्यायाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा अर्जुनाने व्यक्त केलेला आहे की देवा, तुमच्या कृपेने मला हे सगळं प्राप्त झालं आहे. आणि मग देवा तुम्ही कसे आहात, तुम्ही काय केलं, याचं पुन्हा एकदा वर्णन अर्जुन पुढच्या श्लोकामध्ये करतो आणि त्याच्यावरती भाष्य करताना या सगळ्या ज्ञानेश्वरी किंवा अभंग ज्ञानेश्वरीतल्या ओव्या किंवा अभंग ज्ञानेश्वरीच्या अभंग चरणांमध्ये ते आपल्याला आलेलं दिसतं. हाही भाग आपण अगदी थोडक्यामध्ये धावता आढावा या स्वरूपामध्ये पाहणार आहोत, पण तो उद्याच्या प्रवचन सत्रामध्ये पाहूया. आजच्या पुरता आपण विराम घेऊया. ओम रामकृष्ण हरी.